जेव्हा पहिल्यांदा विक्रांत बोलला की आपण सोशल मीडियावर जायचंय किंवा आपण व्हिडिओ बनवायचा आहे किंवा आपण अ, असं असं रेसिपी आहे ती प्रेक्षकांना दाखवायची, विक्रांत म्हणजे त्यांचा मुलगा. हे सगळं करताना तुम्ही आत्ता इतकं लाजताय किंवा घाबरताय, तेव्हा काय घडलेलं किंवा तेव्हा अ, काय ती ती सुरुवात कशी झालेली?
मला पहिले पहिले लाज वाटायची, कारण मला असं वाटायचं म्हणजे प मी बघायचे फोनमध्ये असे रील असे बघत जायचे, पण असं एवढं काय नसत. आणि मग माझी रील आली ना तर मला असं पहिल्या स्टार्टला वाटायचं, पण नंतर नाही, मग नंतर मजा वाटायला लागली.
हो ना?
हां.
ताई, तुम्ही व्हिडिओची सुरुवात जी असते ना ती तुमची फार हटके आहे आणि ती आता सगळ्यांनी कॉपी केली आहे, तर ती तुम्ही व्हायरल केली, ती सुरुवात कशी एकदा मला सांगा ना.
हो. मी काहीतरी बनवत असते ना तेव्हा विक्रांत येतो आणि बोलतो काय माहिती आहे, मम्मी आज काय स्पेशल? मग मी बोलेन, तू बोल तू काय खाशील? मग विक्रांत सांगतो काय त्याला खायचं असेल तर. मग मी बोलते काय माहिती आहे, किती खाशील ते चिकन आणि मटन, एकदा खा माझ्याचं माशाचं कालवण, कशी बोटा चाटीत रेशील ते.
हे कोणी सांगितलं? हे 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 कोणी लिहून दिलेलं किंवा ही कोणाची कल्पना होती?
नाही, कल्पना वगैरे काय नाही, ते आम्ही असं जेवल्यानंतर बोटं वगैरे चाटतात ना, म्हणून ते असं आपण बोलूया का, हं, चालेल मग असं बोलूया, म्हणून ते तो डायलॉग आहे आमचा.
हां. म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीमागे एक स्त्री असते, प्रत्येक स्त्रीमागे एक पुरुष असतो, प्रत्येक पुरुषामागे एक स्त्री असते जी त्याला सक्सेसफुल बनवत असते किंवा यशस्वी बनवत असते. तुमच्या यशाच्या मागे मुलाचा खूप मोठा वाटा आहे.
हो हो.
आज व्यक्त व्हायचं असेल तर काय व्यक्त व्हाल?
नाही, खूप त्याने मला साथ दिली, जाम म्हणजे <laughs> जामच साथ दिली. कारण त्याने पण साथ दिली आणि माझ्या घरच्यांनी पण, माझ्या नवऱ्याने, सुनेनी, मुलांनी, सर्वांनी मला साथ दिली. कारण आम्ही व्हिडिओ जर बनवत असलो ना की आम विक्रांतचे पप्पा बोलतात की तुम्ही व्हिडिओ व्हिडिओकडे लक्ष द्या, मी जेवण वगैरे बनवतो.
हां.
जर सकाळी म्हणजे जेवणाच्या अगोदर व्हिडिओ बनवायचे असेल ना तर ते बोलतात काय, मी जेवण बनवतो, तुम्ही व्हिडिओ बनवा, असं बोलतात. आणि जो व्हिडिओमध्ये पसारा जो होतो, कारण व्हिडिओ बनवाय असे दाखवायला व्हिडिओ ना दोन मिनटाची काय काय असते ना व्हिडिओ ती, ते व्हिडिओ बनवेपर्यंत आम्हाला पाच तास जातात, पाच तास जातात.
हम्म.
परत मग ते कसं आपलं घरचं जेवण बनवायचं ना, ते असं आपण चुलीवर बनवू शकतो किंवा गॅसवर बनवू शकतो, पण ते दाखवायचं बोलल्यानंतर ना हे असं कट, हे शॉर्ट, हे थांब थांब थांब, विक्रांत बोलणार की माहिती आहे, मम्मी थांब, ढवलू नको. मग तोपर्यंत आपण थांबायचं. मग परत तो असं इथून येणार, त्याला असं ते व्हिडिओ घ्यायचं असते ना, मग ते तोपर्यंत हां, मग माझं करपून पण जायचं. पण पण काय माहिती आहे, पण असं जास्त नाहीच गेलं करपून. मग चुलीवरून उतरून घ्यायचं जरा करपते तर, मग ते त्याला कसं घ्यायचं असते ना, मग ते घेतो. आणि जो भांड्यांचा पसारा पडतो ना तो जामच पडतो पसारा. मग ती सून करते, सूनच करते आणि मुलगी पण आहे ती, म्हणजे घरातले सगळे मुलगी, सून ते सगळे कामं करत असतात. मग त्याही सांगितलं काय, तू आता मच्छी पण विकायला नको जाऊ, म्हणजे मी मच्छी विकायला जायचे ना, मच्छी पण विकायला नको जाऊ, आता तू हेच कर. कारण हे आम्ही जे व्हिडिओ दाखवतो ना ते लोकांना आवडतात.
हं.
कारण मग कमेंटमध्ये असतं त्यांच्या की मावशी तुम्ही आम्हाला हे व्हिडिओ दाखवा, आम्हाला ते रेसिपी दाखवा, मग आम्हाला तुमचे व्हिडिओ बघायला आवडतात. परत बोलतील काय, तुमची आज व्हिडिओ नाही आली, असं पण बोलतात. मग त्यांच्यासाठी तरी करायला लागतं ना. त्या.